मोहम्मद एस बर्मावाला आणि डॉक्टर मयूर अण्णासाहेब तिरमखे दिग्दर्शित लग्न कल्लोळ हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून ट्रेलरमुळे या चित्रपटाची उत्सुकता आता प्रचंड वाढली आहे. मल्टीस्टारर असलेला हा चित्रपट लग्नसंस्थेवर भाष्य करणार आहे, तेही अतिशय मनोरंजक पद्धतीने. या चित्रपटात सिद्धार्थ जाधव, मयूर देशमुख, भूषण प्रधान, प्रिया बेर्डे, प्रतीक्षा लोणकर, सुप्रिया कर्णिक, भारत गणेशपुरे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. लग्न म्हटले की घरात सगळीकडे गोंधळ असतोच. हाच गोंधळ आपल्याला लग्न कल्लोळमध्ये पाहायला मिळणार आहे. मात्र यात अनेक ट्विस्ट असणार आहेत. यात एक नवरी आणि दोन नवरे दिसत आहेत. त्यामुळे आता हा कल्लोळ नेमका काय असणार आणि मयुरी कोणाच्या गळ्यात वरमाला घालणार या प्रश्नांची उत्तरे आपल्याला 1 मार्चला मिळणार आहेत. हा एक रॉमकॉम चित्रपट आहे जो प्रत्येकाने आपल्या कुटुंबासोबत पाहावा. दरम्यान या चित्रपटातील गाण्यांनाही प्रचंड लोकप्रियता मिळत आहे.
नमस्कार. बघितलं का ट्रेलर? कसं वाटलं?
छान, एक नंबर.
जबरदस्त. नगरमध्ये आलोय आज सिनेमाचं प्रमोशन करायला. आमचा सिनेमा रिलीज होतोय 1 मार्चला. त्या सिनेमाचं नाव लग्न कल्लोळ आहे आणि त्या सिनेमाची संपूर्ण टीम इथे आहे. आपले दिग्दर्शक मोहम्मद बर्मावाला आणि मयूर तिरमुखे हे या सिनेमाचे दिग्दर्शक आहेत. मयूर सर नाशिकचे आहेत, डॉक्टर आहेत आणि हे कोपरगावचे आणि हे स्वतः निर्माते आहेत या सिनेमाचे. या कुर्ता खई खुलेनावाली आपली अभिनेत्री या सिनेमात तुमच्यासमोर येते. अमिता कुलकर्णी या सिनेमात काम करतात, दुसऱ्या अभिनेत्री. आणि मागे टाकी फटाक्याची रांग आहेच. प्रिया बेर्डे मॅम या सिनेमात आहेत, प्रतीक्षा लोणकर मॅम आहेत, भारत गणेशपुरे आहे, सुप्रिया कर्णिक आहेत. नमस्कार, मी सिद्धार्थ जाधव आणि आज मी अहमदनगरमध्ये आलोय आणि मी नाही तर आमची लग्न कल्लोळची संपूर्ण टीम अहमदनगरमध्ये आलो. आमचा सिनेमा 1 मार्चला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय. एक छान गोड अशी रोमॅन्टिक कॉमेडी किंवा रोमॅन्टिक विनोदी सिनेमा आपण म्हणूया, जो फॅमिली व्हॅल्यूज पण जपतो आणि तो तुमचं मनोरंजनही करतो. आणि तो आता प्रोमोमधून तुम्हाला कळत असेल की एक छान विषय पण हळूहळू प्रोमोमधून रिव्हील होतोय, एका छान गोष्टीवर पण भाष्य करतो. सो प्रचंड एक्सायटेड आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं प्रेम इतकी वर्ष मला मिळतंय, प्रत्येक सिनेमावर प्रत्येक कामावर मिळतंय. तर आपल्या पोराचा आणखीन एक सिनेमा येतो लग्न कल्लोळ आणि जी गंमत धमाल मजा मस्ती आहे ती तुम्हाला या सिनेमात पाहायला मिळणार आहे. माझ्याबरोबर मयुरी देशमुख, भूषण प्रधान, अमिता कुलकर्णी, प्रिया बेर्डे, प्रतीक्षा लोणकर, सुप्रिया कर्णिक, भारत गणेशपुरे, ऐश्वर्या आहेर आणि डॉक्टर आशिष हे काम करतायत. आणि त्या सरांचं नाव काय? नीरज काय?
निमेश दिलीप राय.
निमेश दिलीप राय हे एक उत्तम नाव गुजराती थिएटरचं आहे, ते पण या सिनेमात काम करत आहे. सिनेमाचं जे दिग्दर्शन केलं ते मयूर तिरमुखे जे आमचे निर्मातेही आहेत आणि मोहम्मद बर्मावाला ज्यांनी अब्बास मस्तान साहेबांपासून आत्तापर्यंत खूप खिलाडीपासून खूप काम केलं आहे. सो मला असं वाटतं की एक छान छान एक एंटरटेनिंग सिनेमा येतोय. आपल्या मराठी इंडस्ट्रीत खूप छान छान सिनेमा येत आहेत, त्यात आमचाही सिनेमा येतोय. माझ्यासाठी जरा स्पेशल आहे कारण 2024 खूप इंटरेस्टिंग चाललं आहे आणि त्यातला पहिला रिलीज होणारा माझा सिनेमा हा लग्न कल्लोळ आहे. तर तुम्हा सगळ्यांना हीच विनंती आणि अपेक्षा आहे, आशा आहे की तुम्ही हा सिनेमा नक्की बघा आणि असंच प्रेम ठेवा. धन्यवाद.
वरती घे. हो, बोल ना.
ओके.
रेडी? नमस्कार, मी मयुरी देशमुख. आज अहमदनगरला आम्ही आमच्या फिल्मच्या प्रमोशनसाठी आलो आहोत आणि आपला जेव्हा प्रोडक्ट चांगला असतो ना, तेव्हा तो विकताना आपल्याला एक वेगळा कॉन्फिडन्स असतो. त्यामुळे आम्ही खूप कॉन्फिडेंटली आणि आनंदाने सगळ्यांना अपील करतोय की 1 मार्चला लग्न कल्लोळ तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये रिलीज होतोय, तो जाऊन नक्की पहा, कारण एक अतिशय सुंदर निखळ कॉमेडी, कम्प्लीट फॅमिली एंटरटेनर आणि एक कम्प्लीट पॅकेज ज्याच्यात गाणी सुंदर आहेत, रोमॅन्स आहे, कॉमेडी आहे, फॅमिली व्हॅल्यूज आहे, असा एक छान प्रोडक्ट तुमच्या पुढे आम्ही आणलेला आहे. तुम्हाला फक्त थिएटरपर्यंत जायचं आहे एकदा आणि त्याच्यानंतर तुम्ही स्वतः दुसऱ्यांदा जाल तुमच्या मित्रमंडळींना घेऊन, तुमच्या फॅमिलीला घेऊन. सो अशी ही गोड फिल्म तुमच्या जवळ येते, ती बघायला विसरू नका. लग्न कल्लोळ 1 मार्चला तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये. धन्यवाद.
ओके.
नमस्कार, मी डॉक्टर मयूर तिरमखे आणि नाट्यवर्तुळाच्या किंवा नाट्यक्षेत्राच्या निमित्ताने बहुतांश नगरकर मला ओळखतातच, पण एक नवीन गोष्ट सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो आहे. ती म्हणजे 1 मार्चला आमचा मराठी सिनेमा, आपला मराठी सिनेमा लग्न कल्लोळ हा सर्वत्र प्रदर्शित होतोय महाराष्ट्रभर. तर त्यानिमित्ताने आज आम्ही अहमदनगरमध्ये आलो आहोत आणि सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांना, नगरकर आणि तुमचे परिचित सगळ्यांना आज आपल्या नगरकर media च्या माध्यमातून एकच आवाहन करू इच्छितो की जेवढं प्रेम आपण नगरकर नाटकाला किंवा तत्सम कलाक्षेत्रातल्या गोष्टींना देतो, तेवढंच प्रेम आमच्या या लग्न कल्लोळ सिनेमाला मिळावं. आणि एक गोष्ट नक्की आम्ही खात्रीने ही सांगू शकतो की खूप प्रेमाने आणि खूप गोंडस फिल्म आम्ही बनवलेली आहे, ज्यामध्ये एक रॉमकॉम जॉनर त्या फिल्मचा आहे, रोमॅन्टिक कॉमेडी आहे, ज्यामध्ये आपण खूप आपले जे रिलेशन्स असतात, म्हणजे फॅमिलीतले आपले जे घटक आहेत त्यांच्यातलं आपापसातलं जे रिलेशन्स आहे त्यावरती एक खूप सुंदर पद्धतीने भाष्य केलेलं आहे. मग ते आईचं नातं मुलीसोबत असेल, बहिणींचं नातं असेल, आजी नातीचं नातं असेल, नवऱ्याचं, बायकोचं, सर्व ज्या गोष्टी आहेत त्या खूप छान आपण असं म्हणू शकतो की एका माळेत गुंफण्याचा प्रयत्न केला आहे. आणि you certification आहे आपल्या फिल्मला, तर कुठल्याही वयाचं किंवा ठराविक वयाचे ऑडियन्स हे बघू शकेल असं काही नाही. तर मी नेहमी सांगतो की माझी इच्छा तीच होती निर्माता म्हणून की मी जर पहिली फिल्म बनवतोय ती किमान माझ्या फॅमिलीसोबत बसून मला ती पूर्ण पाहता यावी. तर माझी 5 वर्षाची मुलगी ते 85-90 वर्षांची माझी आजी असेल, ह्या सगळ्यांसोबत मी अभिमानाने ही फिल्म एकत्र बसून बघू शकतो आणि एकदा नाही तर वारंवार मी बघू शकतो, कारण खरंच खूप गोड फिल्म आहे. आणि आपण प्रत्येकजण या फॅमिलीतल्या कुठल्या ना कुठल्या, म्हणजे लग्न कल्लोळच्या फॅमिलीतल्या कुठल्या ना कुठल्या कॅरेक्टरला जरूर आपण रिलेट करून, आणि मला खरं तेव्हाच वाटतं की ज्यावेळी आपण त्या पात्रांशी रिलेट करू शकतो त्यावेळी मला वाटतं खरं तर हे कनेक्शन होतं. तर पुन्हा एकदा तमाम नगरकर आणि मायबाप रसिक प्रेक्षकांना आवाहन करेल की आपल्या या लग्न कल्लोळला भरभरून प्रेम द्या आणि 1 मार्चपासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.